आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तुम्ही सर्व पालक, ग्रामस्थ तसेच सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. दरवर्षी आपला हा कार्यक्रम पारितोषिक वितरण समारंभ तसेच वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हा सव्वीस जानेवारीला होत असतो, परंतु काही शैक्षणिक उपक्रमांच्या बदलामुळे हा कार्यक्रम आज दिनांक अठ्ठावीस तारखेला संपन्न होत आहे. आणि तुम्ही सर्व पालकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थिती लावली त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार. माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत आपली ही प्रशाला सुशोभित करण्यासाठी अनेक देणगीदारांनी तसेच अनेक दात्यांनी या शाळेसाठी देणगी दिलेली होती आणि या देणगीनं शाळेसाठी जे विविध उपक्रम म्हणा किंवा शाळेच्या ज्या काही प्राथमिक गरजा होत्या त्या भागवण्यासाठी जो काही खर्च केला गेला त्याचं एक मी थोडक्यात वाचन करतोय. माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत शाळा सुशोभीकरणासाठी जमा केलेल्या देणगी रकमेचा एक थोडक्यात हिशोब. माजी विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक, शिक्षक वृंद तसेच देणगीदार यांच्याकडून जमा झालेली एकूण रक्कम एक लाख शहाण्णव हजार सातशे एकवीस एवढी आहे. आणि त्यातनं मी खर्चाचा तपशील वाचतोय. फर्निचर म्हणजे त्याच्यामध्ये टेबल आणि खुर्च्या आपण बनवल्या आहेत, त्याची रक्कम होती एकूण एकोणचाळीस हजार रुपये फर्निचरसाठी खर्च झालेला आहे. त्यानंतर मुलांसाठी संगणक खरेदी केलेली आहे आणि या संगणकासाठी तेवीस हजार रुपये एवढा खर्च झालेला आहे. इलेक्ट्रिक फिटिंग आहे आणि फॅन फिटिंग पण केलेलं आहे, तर त्यासाठी बारा हजार सहाशे चार रुपये खर्च झालेला आहे. संपूर्ण प्र प्रशाला आपली जी रंगकाम केलेलं आहे या संपूर्ण रंगकामासाठी कलर खर्च हा चौपन्न हजार पाचशे रुपये एवढा आलेला आहे. आपले सगळे प्रशालेतील भिंतींवर सुविचार बोर्ड व इतर पेंटिंग करण्यासाठी नऊ हजार रुपये खर्च झालेला आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांचे बॅनर असतील किंवा इतर बॅनर असतील, शैक्षणिक बॅनर असतील तर त्यासाठी सहा हजार सातशे सतरा रुपये खर्च झालेला आहे. मंडप सामान व फॅब्रिकेशन या सगळ्यांचा खर्च, इतर मजुरी एकूण पंचेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये खर्च झालेला आहे. कामगार मजुरी तीन हजार चारशे आहे. आणि या संपूर्ण कामासाठी आपण जो चहापानाचा खर्च झालेला आहे तो तीन हजार दोनशे रुपये एवढा झालेला आहे. त्याच्यामुळे हा सर्व खर्च, हा एकूण जमा खर्चाचा तपशील आपण बॅनर त्याचा लावलेला आहे. तसेच ज्या ज्या देणगीदारांनी या संपूर्ण प्रशालेच्या गरजांसाठी जी काही देणगी दिलेली आहे त्याचा सुद्धा बॅनर लावलेला आहे. या सर्व देणगीदारांचे मी मनापासून आभार मानतो. शाळा व्यवस्थापन समिती तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक असतील, प्रशालेच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो. नजर चुकीने जर कोणाचं नाव बॅनरमध्ये राहिलं असेल किंवा वाचायचं राहून गेलं असेल किंवा राहिलं असेल चुकून तर कृपया शाळा व्यवस्थापन समितीशी आपण संपर्क साधावा एवढी विनंती करतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा हा आपला कार्यक्रम सव्वीस जानेवारीला संपन्न व्हायचा, तर आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील सूत्र मी सरांकडे सुपूर्द करतो. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर आरोलकर दशावतार नाट्य मंडळाचा सुवर्णकला स्वयंवर हा नाट्यप्रयोग सादर होणार आहे, त्याचा सुद्धा आपण सर्वांनी नक्की लाभ घ्यावा. धन्यवाद.